नमस्कार प्रबोधन दिशा न्यूज मध्ये आपले स्वागत नव्या उद्याची नवी दिशा देणारी प्रबोधन दिशा न्यूज स्वामीनारायण मंदिर भूज संचालित कच्छ श्री नवनारायण देव युवक युवती मंडळ ऐरोली घनसुली यांच्या वतीने प्रवचन व भजनाच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आलेले या प्रसंगी परमपूज्य परमानंद सदा सजी स्वामी निर्भय चरणदासजी स्वामी वेदांत स्वरूप दासजी स्वामी यावेळी प्रमुख अतिथी म्हणून शिवसेनेचे युवासेना कॉलेज कक्ष महाराष्ट्र राज्य कार्यकारिणी सदस्य शुभम विजय चौगुले उपस्थित होते कार्यक्रमाचे आयोजन मंडळाचे पदाधिकारी सदस्य दीपक ठक्कर रसिक चाबरिया राजू चौधरी भलामई कादरी यांनी केले होते यावेळी मोठ्या संख्येने <स्थागा>

लेकिन बहुत कार्यक्रम अच्छा हुआ और एक बार कार्यक्रम सफल हुआ तो हर बार यहाँ कार्यक्रम होता रहता है। तो उस तो दिन तो समय बहुत थोड़ी देर पहले कि अश्विनी

को की पर तो तो आज स्वामीनारायण युवक युवती मंडळातर्फे आज इथं चांगला कार्यक्रम भजनाचा कार्यक्रम इथं आज पार पाडत आहे तसंच तुम्ही बघू शकता की चौगले साहेबांचा जे आपले समाज आहे आमच्या समाजच्या पाठी खंबीरपणे चौगलेसाहेब उभे आहेत जसंच त्यांचा आतामध्ये उत्सव होता तेव्हा साहेबांनी एवढा मोठा कार्यक्रम इथं त्यांना आपण मैदान होतं मैदानात आपण एवढा मोठा कार्यक्रम केला आणि दरवर्षी त्यांचा हा कार्यक्रम ह्याच ह्याच दोषात पार पडेल ते चौगले साहेबांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहेच तसंच आज त्यांनी मला इथं बोलवलं माझा मान सन्मान केला त्याबद्दल मी त्यांच्या सर्वांचे आभार व्यक्त केले आणि परत एकदा मी सर्वांना जयश्री स्वामीनारायण बोलतो आणि इथं सांगतो मी जसं जसा बोललो की जे गरीब लोकं असतात आपले त्यांना सर्वांना अयोध्या जायला शक्य नसतं कारण की अयोध्या एवढ्या लांब आहे आपल्यापासून पण आपल्या चौगले साहेबांनी हे ठरवलं की आपले लोक तिथे नाही जाऊ शकत तर आपण अयोध्याला आपल्या आयुर्वेद आणायचं आणि जे आपलं गणपती मंदिर आहे त्याचं हुबहू साकार आता आपण राम मंदिरसारखा ढाचा पूर्ण आपण तयार केलेला जाणार आहे तसेच त्यात जयपूरवरून सगळे दगड येणार आहेत आणि जे राम मंदिरला जे दगड वापरले गेलेले आहेत तेच दगडं आपण इथं पण वापरणार आहेत आणि एकदम भव्य दिव्य हा मंदिर परत तयार आपल्या आयुर्वित तयार होणार आहे ॲक्च्युली कच्छ श्री नारायण देव युवक युवती मंडळ केरफसे कार्यक्रम आयोजित किया गया जिसमें भगवान स्वामीनारायणजी का भजन संध्या और इसमें सत्संग वगैरह रहता है प्रसाद वगैरह सब रहता है तो ये जो कार्यक्रम है ये सेक्टर 19 सुनील चोगले स्पोर्ट्स क्लब में आयोजित किया गया है तो इसीलिए प्रमुख अतिथि के दौर पे विजय चोगले साहब को बुलाया गया था पर वो आज कहीं पे बिजी है इसीलिए शुभम जी ने उनकी तरफ से आकर जो है यहाँ पे स्वामी जी का आशीर्वाद लेकर उन्होंने जो भी है आपके अपने दो शब्द जो है वो हृदय के उद्गार यहाँ पर जो है स्वामियों के सामने ये करके अच्छी तरह से हम लोगों को सबको आश्वासन दिया है कि कभी भी कुछ भी आपको अगर ज़रूरत है तो हम और चोगले साहब हमेशा आपके समाज और सत्संग के साथ खड़े हैं और जैसे कि हमने एक साल पहले छः महीने पहले यहीं पे प्रोग्राम भी किया था जो नौ दिन का एक भागवत सप्ताह था उस वक्त भी चोगले साहब का साथ हमको पूरी तरह से हाँ सामाजिक उपक्रम काफ़ी सारे हम लोगों के जो स्वामी लोग हैं उनके अंतर्गत जो है हम लोग जैसे कि ब्लड कैम्प शिफिर होता है फिर व्यसन मुक्ति का जो शिविर होता है फिर काफ़ी टाइम हम लोग जो है वो रोड रोड पे रूल्स एंड रेगुलेशंस फ़ॉलो करना ट्रैफिक उसके बारे में भी हम लोग उजागर करते हैं काफ़ी सारे जो है वो सामाजिक कार्यक्रम किए जाते हैं ये मंडल की तरफ से